नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण बऱ्याचदा भटक्या जनावरांचे किंवा पाळीव प्राण्यांच्या अपघाताबद्दल ऐकतो किंवा चरण्यासाठी सोडलेले जनावर अंधारात किंवा धुक्यात हरवल्याचंही ऐकतो. यावर reflective collar एक चांगला उपाय होऊ शकतो. नेमकं काय आहे reflective collar आणि त्याचे फायदे काय आहेत, या कॉलरमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता जोडणं शक्य आहे का, या सगळ्याची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूया हे reflective collar नेमकं आहे तरी काय. reflective collar म्हणजे जनावरांच्या गळ्याभोवती लावलेल्या पट्ट्यांमध्ये परावर्तकाचा म्हणजेच रिफ्लेक्टिव्हचा वापर केला जातो. हा परावर्तक रात्रीच्या अंधारात प्रकाश पडल्यावर चमकतो, त्यामुळे अंधारात जनावरं पटकन दिसतात. सुरुवातीला जनावरांच्या मानेभोवती सैलपणे बांधलेल्या कापडावर एकच परावर्तक पट्टी लावलेली असायची. त्यानंतर क्लिप्सच्या साह्यानं व्यवस्थित बसवता येणाऱ्या परावर्तक कापडाचं कॉलर तयार करण्यात आलं. यामुळे कॉलर सुटून पडण्याचं प्रमाण कमी झालं. आता रिफ्लेक्टिव्ह कॉलरची सुरुवात कशी झाली ते पाहूयात. वाहनांच्या हेडलाईट्सच्या साधारणपणे 25 ते 50 फूट अंतरापर्यंत प्रकाश मिळतो, पण धुकं, कुंद वातावरण किंवा रस्त्यावरील वळणांमुळे प्रकाशाचा झोत बराच कमी होतो. जरी वाहनांच्या हेडलाईट्समध्ये सुधारणा झाल्या असल्या तरीही या परिस्थितीमध्ये रस्त्यावर भटकणारी जनावरं सहज दिसत नाही. त्यामुळे ही जनावरं ओळखण्यासाठी रिफ्लेक्टिव्ह कॉलरचा वापर फायदेशीर ठरतो. सुरुवातीला या कॉलरचा वापर प्रामुख्याने श्वानांसाठी केला जात होता, परंतु आता पाळीव प्राण्यांसाठीचा वापर वाढलाय. या कॉलरमध्ये परावर्तक दोऱ्यांचा वापर केल्यानं त्याचा उपयोग वाढलाय. पशुपालक सकाळी लवकर जनावरांना चरण्यासाठी नेतात आणि रात्री उशिरा परत येतात. अशा परिस्थितीत माळ रानावरील वादळ किंवा योग्य प्रकाश व्यवस्थेचा अभाव असल्यामुळे दृश्यमानता कमी असते. तिथे हे परावर्तक कॉलर अतिशय उपयुक्त ठरतात. यानंतर reflective collar कसं बनवलं जातं हे जाणून घेऊयात. भटकी जनावरे लगेच ओळखण्यासाठी reflective collar निर्मिती करण्यात आली. पहिल्या टप्प्यात कॉलरमध्ये लहान बल्ब आणि स्विच असलेला पट्टा असायचा, त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहन चालकांना रस्त्यावर असलेले भटके जनावर सहज ओळखता येत होते. पण हे कॉलर बनवणं फार वेळखाऊ, कष्टदायक होतं. त्यातील बॅटरी बदलावी लागायची. या अडचणी लक्षात घेऊन परावर्तक कॉलरची निर्मिती करण्यात आली. परावर्तक कॉलरच्या इतर काही रचनांमध्ये परावर्तक टेप, परावर्तक कापड वापरतात किंवा परावर्तक पदार्थावर पारदर्शक लॅमिनेटचा पट्टा लावला जातो. त्यानंतर तो प्रकाशमानानं रंगानं रंगवलेल्या दोरीवर बसवतात. आधुनिक परावर्तक कॉलर फास्टनर किंवा बक्कलच्या साह्यानं सुरक्षितपणे बांधता येतात. या कॉलरच्या रचनेत विविध रंग आणि वेगवेगळ्या आकारातील टेप्स वापरून सुधारणा करण्यात आली आहे. यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकाशामध्ये त्यांची कार्यक्षमता वाढली. यानंतर समजून घेऊया अशा या रिफ्लेक्टिव्ह कॉलरचे फायदे काय आहेत ते. हे कॉलर रात्रीच्या अंधारात रस्त्यावर भटकणारी जनावरे ओळखण्यासाठी फायदेशीर असतात.
आधुनिक कॉलरच्या रचनेत विविध रंग, पर्यायी आकारातील टेप्स वापरून सुधारणा केली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकाशातही ते कार्यक्षम असतात. काही परावर्तक पदार्थांना रासायनिक किंवा उष्णतामूलक प्रक्रियेद्वारे कायमस्वरूपी कापडामध्ये एकत्र केलं जातं. हे परावर्तक कॉलर भरपूर उपयुक्त आणि जास्त काळ टिकणारे असतात. रिफ्लेक्टिव्ह कॉलरमुळे कमी दृश्यमानतेच्या परिस्थितीत भटकी जनावरं सहज ओळखता येतात. तसंच नर आणि मादी जनावरांमध्ये विविध रंगसंगतींचा वापर केला तर फरक ओळखण्यात सोपं होतं. तसंच परावर्तक कॉलर घंटेसोबत जोडल्यानं लोकांना आवाजाच्या आधारे जनावरांच्या उपस्थितीची कल्पना येते. याशिवाय काही कॉलरमध्ये परजीवी विरोधात औषधे मिसळलेली असतात, ज्यामुळे परजीवींपासून जनावरांचे रक्षण करणं शक्य होतं. युरोपातील काही देशांमध्ये अशा कॉलरचा वापर केला जातोय. यानंतर येऊयात महत्त्वाच्या विषयाकडे, ते म्हणजे रिफ्लेक्टिव्ह कॉलरमध्ये AI आणि QR कोडच्या वापराबद्दल. नव्या पिढीतल्या परावर्तक कॉलरमध्ये जनावर आणि संबंधित मालकाच्या माहितीचा समावेश केलेला असतो. तर काही रिफ्लेक्टिव्ह कॉलरमध्ये QR code असतात, जे ॲपच्या माध्यमातून पशुपालक आणि जनावरांची माहिती पुरवू शकतात. यासोबतच कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान सोबत जोडल्यास जनावरांची हालचाल आणि दैनंदिन सवयींबद्दलची माहिती मिळणंही सोपं जातं. तसंच त्यांच्या चरण्याच्या पद्धती, शारीरिक स्थिती आणि आहाराचं प्रमाण याबाबत माहिती मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरतात. काही परावर्तक कॉलरमध्ये QR code असतात, जे ॲपच्या मदतीनं मालक आणि जनावरांची माहिती पुरवू शकतात. व्हिडिओच्या शेवटी या कॉलरचं आयुष्य किती असतं आणि कॉलर वापरताना काय काळजी घ्यायची ते पाहूयात. रिफ्लेक्टिव्ह कॉलरचं आयुष्य मर्यादित असतं, कारण कॉलर सतत वापरत असल्यामुळे त्याची झीज होते. मानेच्या भागावर घासल्यामुळे किंवा हवामानातील घटकांमुळे सुद्धा ते खराब होऊ शकतं. जास्तीत जास्त 1 ते 3 वर्षांपर्यंत ते टिकतात, नंतर ते बदलावं लागतं. तसंच कॉलर खूप घट्ट बांधल्यास जनावरांची चिडचिड किंवा मानेला जखम होऊ शकते, तर दुसरीकडे खूप सैल असल्यास कॉलर निसटून पडण्याची शक्यता असते. त्यामुळे कॉलर बांधताना अति घट्ट किंवा अतिसैल बांधू नये आणि वेळोवेळी कॉलर व्यवस्थित असल्याची खात्री करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.